सर्व करून आणि ज्येष्ठ मंडळी माझ्याकडे आले होती वकील साहेबांनी थोडा थोड़ सांगितलं आपल्या था की पहिल्यांदा काही ठराविक लोक आणि परत मी सगळ्या गावातल्या सर्व मंडळींना बोलवलं त्यांनी बोलताना सांगू सांगायचं होऊन गेलं त्यांच्याकडून मी सांगितलं की आपलं केलं गटातलं काय म्हणते पहा प्रत्येक गावामध्ये जावा चर्चा करा विचारपूस करा आणि सर्वांची परवानगी असेल तर मग आपण आपल्या गावामध्ये गटाचा मेळावा घेऊ माझा उद्देश हा होता की मेळावा घेत असताना कार्यकर्त्यांच्या विचारला तास लागते खर्च करावा लागतो आणि निवडणूक जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत गटाचे मेळावे घेणं योग्य वाटत नाही पण कार्यकर्त्यांमध्ये आणि ज्येष्ठ मंडळींमध्ये खूप उत्साह होता आल्यानंतर प्रास्ताविकामध्ये प्रास्ताविक चालू असताना आणि त्याच्यानंतरच्या एक दोन वक्त्यांच्या भाषणामध्ये बाईक सिस्टीम मध्ये तारतम्य राहिलं नाही अजून काही मंडळी सांगत होते वरचा ते काही कर, लोकांनी सांगितलं गाडीची जरा दिशा बसला त्या मंडळींचा पहिला हा प्रयत्न आहे त्याच्यामुळे आपण समजून घेणं गरजेचं आहे त्याबद्दल जे काही दिरंगे झाले असेल काही

वडीलधारी मंडळी माझी सरपंच उपसरपंच आजीबाजी माझी चेअरमन व्हाईस चेअरमन संचालक मंडळ ग्रामपंचायतीचे सदस्य मंचावर बसलेले सर्व आजी माझी जिल्हा परिषदेचे सदस्य सर्व माजी पंचायत समितीचे सदस्य आणि विशेष करून या गावातून आलेली सर्व वडीलधारी मंडळी करून सहकारी मित्रांनो पहिल्या प्रयत्नामध्ये आयोजित केलेला आहे बऱ्याचशा मंडळीच म्हणणं होत की या प्रांगणामध्ये हे प्रांगण कमी पडेल मी दोन तीन दिवसापूर्वी विचारलं की आपण जागा बदलायची का गाव एस टी व पण जागा बदलायची का त्यांनी सांगितलं की आपण ही सर्व सोय केली एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण स्वागत केलं आल्यानंतर मला विशेष करून आनंद झाला नंदाबाई राजाराम सावंत अंदाज पडला होता वयवर्ष मला वाटतं साठ पासन वयवर्ष असून त्याची किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल अंधारामध्ये उभ्या होत्या कि आबासाहेबांच्या नातूची गाडी कुठं आहे आणि नातूला थांबून त्याचा ऑप्शन करायचं त्या एक काय उदाहरण तुम्हाला सांगायचं आहे की स्वर्गीय बाबासाहेबांनी या तालुक्याच राजकारण आणि समाजकारण करत असताना कर काळाला सर्व जाती धर्माना सोबत घेऊन गोर गरीब कष्टकरी वर्गाला सोबत घेऊन समाजकारण समाज केलं त्या पद्धतीनं मागच्या तीन चार महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये काही मंडळी कडून केल्या जातात काही मंडळी पन्नास वर्षामध्ये आपल्या दयोजाकडून या तालुक्याचा विकास झाला नाही गौवाडी मध्ये एक उदाहरण सांगितलं तर आज एक उदाहरण सांगणार आहे उद्यावाडीच्या खाली एक गाव आहे पंधराशे लोकसंख्येच गाव आहे अकराशे आसपास संख्या मतदारसंख्या आणि मागच्या काही दिवसांमध्ये त्या गावामध्ये विविध क्षेत्रातल्या का उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक मतदारांचा विद्यार्थ्यांचा सत्काराचा का कार्यक्रम होता

ठिकाणी इंजिनिअरिंगची मुलं इंजिनिअरिंगला मुलं शिक्षण घेत आहेत काही मिलिटरी मध्ये आपली देशाची सेवा बसावत आहे मला सांगा आसपासच्या तालुक्यात आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये पंधराशे लोकसंख्येच्या गावामध्ये एवढी जर शिकलेली मुलं असतील एवढे शिकलेले अधिकारी असतील तर मला सांगा कि हा विकास हा स्वर्गीय आबासाहेबांमुळे झालेला विकास आहे आज इथं आल्यानंतर मी चौकशी केली इथल्या आपल्या मोठेवडी गावातल्या शेती जमिनीचा भाव काय या ठिकाणी मला सांगितलं की आसपासच्या गावामध्ये आणि आपल्या गावामध्ये एकरी पंचवीस तीस पस्तीस लाखाला एकर जातोय आसपासच्या तालुक्यात इथे किरण भाऊ तोच व्यवसाय करतात त्यांना आम्ही विचारतो आसपासच्या तालुक्यात काय भाव आहे तर जवळजवळ आठ दहा बारा लाख रुपये एकरी भाव आहे हा ही तफावत आहे ही तफा स्वर्गीय आबासाहेबांचा विकास आहे आम्हाला विकास काय असतो हे सांगायला लावू नका आमच्या तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता दोन नंबरचा व्यवसाय करून गाडी बंगला किंवा इतर गोष्टी मिळवणार नाही ना इतर मार्गाला एखाद्या तरुण चुकीच्या मार्गाला लावणारा आमचा पक्ष नाही निश्चितपणे बऱ्याचशा वेळा या तालुक्यामध्ये आता भाषण करता असताना बऱ्याचशा वक्त्याने सांगितलं टीका केल्या बऱ्याचशा वेळा माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे अजिबात कोणावर टीका करायची गरज नाही जे कोणी पक्ष सोडून गेलेले आहेत आबासाहेबांना सहकार्य केलंय हे आपण विसरायचं नाही पण वाईट एवढं वाटलं मी माहिती घेतली संगमाप्पा आबासाहेबांचा अकरा तारखेला आपण निषेध व्यक्त केला तुमच्या सर्वांचा आग्रह असतो आपण तो तशील समोर निषेध व्यक्त केला त्यांनी सांगितलं भाषणामध्ये कि आबासाहेब आमचं दैवत आहे दहा तारखेच्या कार्यक्रमामध्ये अकरा तारखेचा कार्यक्रम समोर चालू असताना एक आडो दिसला त्याच ग्रुप मधल्या एका व्यक्तीच्या स्टेटसला मी एक पोस्ट पाहिली की त्यांनी आपल्याच तरुण सहकार्याचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला त्यांनी ती पोस्ट ठेवली होती खरं जर आबासाहेबांना दैवत मानत असता तर निदान एक दिवस तरी तुम्ही थांबला असता आम्ही निषेध करत असताना ज्याच्याकडून ते चुकीचं कृत्य घडलं तुम्ही सामील व्हायला हवा होता या पद्धतीनं जे काही सोडून गेलेले त्यांच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही त्यांच्यावर टीका करायची गरज नाही आज जरी काही कारणास्तव ते सोडून गेले असतील कधी कधी मला वाटतं मी एकटा असताना विचार करतो की आपल्याकडूनच काहीतरी कमीपणा झाला असेल आपल्याकडूनच काहीतरी चूक झाली असेल आणि त्याच्यामुळं आपल्या दुखीमुळं ती लोक सोडून गेली असतील पण मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्यामध्ये सुद्धा ती लोक आपल्यासोबतच येणार आहेत कारण त्यांना आपल्या पक्षाशिवाय गरमणार नाही या गावामध्ये स्वर्गीय काळामध्ये काही मंडळी गोरगरीब जनतेला चुकीच्या पद्धतीनं दादागिरी करून धमकवत असतील की जागा मिळणार नाही मी या सभेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय या गावातल्या सांग नाही या मतदारसंघातल्या कुठल्याही गोरगरीब जनतेच्या की सुद्धा कोण धक्का लावणार नाही ती जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे निश्चितपणे कुठल्याही काही काम असू द्या माझ्याकडे या तुमच्यासाठी सेवा देण्यासाठी मी खंबीर आहे या शासनाचा नियम आहे ज्या गावामध्ये जमिनी नाही गावठाण नाही गायरण नाही त्यांच्या ते गोर गरिबांच्या थरकुलासाठी शासनाने एक लाख रुपये पर्यंतची प्रत्येकी ही रक्कम आला करणार आहे त्याच्यामुळं अजिबात कोणी घाबरू नका संगम आपण तुमचं गाव चांगलं आहे इतर तालुक्यातील गाव खूप चांगली येते पण या गावाला काय अडचण आहे माहीत नाही दलित वस्तीतला सावध वस्तीने हेगडे वस्तीमध्ये एक रस्ता टाकलाय काय मागच्या पाच वर्षात काय सवय लागली माहीत नाही पण रस्ते फक्त नावाला आहेत पैसे काढून घेतले तो रस्ता अजूनही झालेला नाही पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे अशा गोष्टींना थोडं तुम्ही लक्ष द्या अशा गोष्टींची चर्चा या तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे कारण स्वर्गीय आवाज साहेबांनी या तालुक्यामध्ये कदापि निदान कुणाचं काम झालं नसेल पण झालेल्या कामात चुकीच्या पद्धतीनं पैसे काढून घेण्यासारखी परिस्थिती मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कदाचित नव्हती आणि इथून पुढे सुद्धा आपल्या काळात कुठल्याही गोरगरीब जनतेला कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आपण घेणार आहोत निश्चितपणे पंचायत समिती जिल्हा परिषद चे इलेक्शन आलेले त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी हा मेळावा घेतलेला आहे तर माझी सर्वांना विनंती आहे की स्वर्गीय आबा साहेबांनी एकोणीसशे बहात्तर पासून आपल्या पंचायत समितीवरती शेतकरी कामगार पक्षाचा तुम्हा सर्वांचा हा लाल भावटा दिमागात भडकवड ठेवलेला होता निधनानंतरची ही आपली पहिली निवडणूक आहे आणि पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही निश्चितपणे जोमानी काम करणार आहात माझी निवडणूक झालेली आहे <coughs> आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे माझ्या निवडणुकीला <coughs> मी शंभरच्या स्पीडनं पळालो असेल पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला मी दोनशेच्या स्पीड न पडणार आहोत हा तुम्ही सर्व जनसमुदाय ना, हा माझ्यासाठी नाही आला मला माहित आहे तुम्ही आबासाहेबांची लेकर आहात आबासाहेबांचे तुम्ही कार्यकर्ते आहात आणि आबासाहेबांचा विचार जागवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात निश्चितपणे तुमच्या निवडणुकीला दोनशेच्या स्पीड न पडणार आहात शेतकरी कामगार पक्षाचा कार्य करताय या तालुक्यावरती या समितीवरती परत एकदा आपण लाल लावता फडकवल्याशिवाय थांबायच नाही आज या ठिकाणी झालाय अजिबात शांततेत झोपायचं नाही प्रत्येक या गटात मी आज फिरत होतो दिवसभर या गटातच आहे मी काही कारणास्तव होतो पण बऱ्याचशा गावामध्ये फिरत असताना मला समजलं की कोणीतरी फिरते बऱ्याचशा लोकांनी त्यांचा ओहापोह त्यांच्या भाषणातून केला त्या ठिकाणी बेलवस्तीची फोर आहे फोरांना तेच कार्यकर्ता किंवा तो नेता निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या समोर त्या नेत्यांनी वक्तव्य व्यक्तव्य केलं होत की जोपर्यंत तो नेता जिवंत आहे तोपर्यंत बाबासाहेबाला काय आमदार होऊन येणार नाही असल्या काळ्या आमच्या समोर फोडायच्या नाही त्या दादागिरी आतापर्यंत पुर, या गावावरती केली असेल इथून पुढ कुणाची दादागिरी या गावातच नाही या तालुक्यावर कदाचित होणार नाही याची जबाबदारी जबाबदारीने परत परत मी तेच सांगतोय आता ही माझी जबाबदारी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे मागच्या अकरा महिन्यात काय सोसय हे माझी मला माहीत आहे निवडणुकीच्या एवढ्या तरुण वयामध्ये माझ्या पाठीशी तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याचा अभिमान मला आहे आणि ही गोष्ट कदापि जीवन विसरणार नाही पण तुम्हाला सांगायला मला म्हणजे अत्यंत दुःख होत पण हे सांगणं गरजेचं दे आहे माझ्यावरती तुम्ही शिंतोडे उडवले माझी कापड फाडण्याची काही वेळेला प्रयत्न केलं पण माझ्या बायकोला सुद्धा तुम्ही सोडलं नाही एवढी वाईट विचारसरणी तुमच्या लोकांची ही वाईट विचारसरणी ठेवून काढण्याची वेळ आपल्या हातात आलेली आहे आणि येणार निवडणुकीमध्ये आपण पाठवूया हा आपण स्वर्गीय आबासाहेबांना देत आहे कारण आबासाहेब वरून बघत असणार आहे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने आपण लाल बावटा फडकूया कायम गौडवडील सुद्धा असंच पावसाने शुभ संकेत दिला आज आपल्या गावात सुद्धा पावसाने शुभ संकेत दिलेला आहे हो। त्याच्यामुळं प्रत्येक गावामध्ये तुम्ही गेल्यानंतर एकदम सावध रीतीनं इथून पुढच्या काळामध्ये निवडणुकीपर्यंत तुम्ही काम करायचंय आणि तुम्ही काम करा अशी अपेक्षा व्यक्त करतो मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला चांगल्या पद्धतीनं या मेळावा आयोजित केला त्याबद्दल शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं माझ्या वतीनं या नोकऱ्यांच आणि आपलं अंधकरण भर आभार मानतो जाताना सावकाश जायचं आहे इथे पोलीस मंडळी आहेत त्यांना अजिबात त्रास होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी एवढी विनंती करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र लाल सलाम